मित्रांनो, जोड बघू शकता आपण, अन्वर शेठ यांच्या दावणीवरील जोडी, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. दातात कसे रे अजून?
कातल करतात करू राहिले तो.
करदात करू राहिले का मित्रांनो? बघू शकता, करदात करताय.
नमस्कार नमस्कार, या इकडे या. मुंबईहून आलेले भेटण्यासाठी आपल्याला. हार्दिक अभिनंदन आहे दादा तुमचं.
मुंबईहून आले भेट.
काय नाव तुमचं? अनिल पाटील. अनिल पाटील मुंबईहून आले भेटण्यासाठी, त्यांना जिव्हाळा होता भेटणे.
अनिल पाटील. बर बर. हा,
अभिनंदन आहे तुमचं. या जोडीचा व्यवहार चालू आहे आता. पाहू नोट घेतलेली. या दादा, कुठून आले तुम्ही? तुम्ही कुठून आले?
अकोला जिल्हा.
अकोला जिल्ह्याहून आलेले. काय नाव तुमचं आप्पा?
अकोला येऊन.
महादेव उत्तमराव शेगोका.
महादेव उत्तमराव शेगोका.
शगुका.
हे जोडीचा व्यवहार आहे. यांचे सांगितले 1.40. बोला दादा. अरे सांगायचे तुम्ही कुठे दिले? बोनीस टायमाला देतो आपण, वापस नाही पाठवत दादा. सुरुवात ही तुमची अपेक्षा तिथं मागा, देणार, वापस नाही. हा,
वासरवी बा वासरवी.
अकोल्याहून आले लांबून, त्यांना गाडी खर्च आहे 7-8 हजार, कमी जास्त करून देणार आहे.
बरोबर आहे.
बरं बोला,
हा,
सांग ना बरोबर.
काबेश हाकाल गोरे
तुम्ही तर नाव सांगा.
कॅमेरा फिरवा इकडे.
गोरे हाकाल इकडे गोरे कडे मारा जरा.
मागू द्या मागू द्या, कमी मागणारा घेतो, कमी मागणारा. ए बाबा, अरे मोरके उचलते, टाक पटापटा मोरके उचल. उचल सर्व मोरक्या, टाक पटापट. चला, या जोडीचा व्यवहार आहे आणि आपण वापस नाही पाठवणार.
गोरके हाकाल.
बरं बरं, किती रुपयाला घेता? 1,30,000. बरं कितीला? अरे मागा, तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागा, देणार.
पेक्षा मागितला ना
हा बरं, किती रुपयाला घेता बोला?
65.
65,000 केले.
65,000 केले.
हा मागू द्या, कमी मागणारा घेतो, जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर आहे, तोच घेतो.
65ला त्यांनी मागितले, आपण 31 डबलचा फरक आहे
हा,
मागू द्या मागू द्या, बवनीचा टाइम आहे.
असं. बरं 1.15ला.
ठीक आहे ना, येतो येतो, विचार करतो ना.
अरे येतो नाही. बरं तुमची नोट आहे, करा विचार करा, 5 मिनिटं विचार करा. त्यांचा विचार चालू आहे, तिकडे घे वासरा, जे तिकडे जाऊ दे जाऊ दे. 1,10,000 सांगितले, 1,10,000. आणि जोडीचा व्यवहार होणार आहे, कमी जास्त आपण देणार आहे.
बरोबर आहे,
1,10,000 सांगायचे, लाखाला बिजून टाकू.
बरोबर आहे.
बस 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 बस, ब्रेक मार ब्रेक मार. चला चला, बवणीचा टाइम आहे. 51 बैल आहे सर्वे.
51 बैल आहे पूर्ण.
हा 51.
51.
हा देणार आहे. आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही,
बस झाली ना कॅपॅसिटी.
अरे बस स्टँडला आहे इथे, छोटा हत्ती येतो ना, पिकअप येते.
<laughs>
हा असंच खेळत व्यवहार झाला पाहिजे.
बराबर आहे.
आपल्या नावावर लांबून आलेले व्यवहार करणारे. बरं मागू द्या, कमी मागणारा घेतो.
पलीकडून
बरं मी काय म्हणतो, इकडे असं तुम्ही लांबून आलेले. हे बाबा हात सोड, हात सोड, हात. बरं 1,01,000. गिऱ्हाईकाला नाराज करत नाही, वापस पाठवत नाही.
नाही नाही, बरोबर आहे ना तुमचं काही विषय.
हा फक्त मागा, ठेप्यावर मागा, वापस नाही. बवणीच्या टायमाला, आणि बवणीच्या टायमाला 10,000 कमी आहे, हे बी सांगतो तुम्हाला मी. बवणीच्या टायमाला 10-5 हजार कमी आहे, म्हणजे डिस्काउंट आहे असं समजून घ्या.
कमी आहे.
जोडीचे लागले 70-71 लागलेले, आपण 1,01,000 सांगितलेले, पण अजून कमी करू आपण.
बराबर.
बरं बोला बरं.
करतो विचार करून सांगतो तुम्हाला.
अरे विचार करायला 2 मिनिट ऐका.
थांब ना, 10-15 मिनिटं थांब ना.
तुमच्या सोबत्याने सांगितलं तर घ्या, नाही तर तुमची नोट वापस. तुमच्या अपेक्षा आहे मागून घ्या सकाळी सकाळी.
बरं ठीक आहे ना, विचार 2 मिनिट.
नोट नका घेऊ, नोट वापस घेते. करा विचार करा.
सौदा झाल्यावर बी नाही पटलं तर वापस.
हा नाही 71 लागले, 71.
71,000 लागलेले.
हा 31 लागलेले, 71 लागले. आपण सांगितलं 99,000.
71.
किती देणार?
99,000.
गिऱ्हाईकाला वापस नाही. त्यांचा विचार चालू आहे, सोबत्याचा त्यांचा विचार चालू आहे.
बराबर.
देणार म्हणजे देणार 100%, वापस नाही. आपल्या नावावर आल्यावर वापस नाही 100%, नाही औषध नाही. हे जोडी पुढे घे, चला भाऊ, एक नंबरला तिकडे घे, चाल.